शब्द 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 केवळ अक्षरे नसतात, शब्द क्रांती घडवतात. शब्दाने मन घडवलं जातं, शब्दाने इतिहास घडत असतो. म्हणजे हे शब्दच जे असतात ते जपून वापरायचे असतात, कारण शब्द दारही पेटवतं, देशही पेटवतो आणि घरही पेटवत असतात. त्यामुळे शब्दांचा वापर नेहमीच जपून करावा, नाहीतर धरावेच्या ठिकाणी मारावे असा अर्थ निघतो बऱ्याच वेळेला. म्हणजे शब्दांचा वापर हा नेहमीच जपून करायला हवा. पहा ना, एक छोटीशी गोष्ट मला चौथीतील आठवते. ससा आणि इंद्राची गोष्ट आहे. ससा आणि इंद्र यांच्या गप्पा चालल्या होत्या, छान गप्पा रंगलेल्या होत्या. आणि नेहमीच इंद्रदेव सशाला काहीतरी नेहमीच काम सांगायचा आणि ससा तो तात्काळ पूर्ण करायचा. पण सशाला एक सवय होती, ती म्हणजे पूर्ण सांगितलेलं काम ऐकण्या अगोदरच पटकन पळायचं. पूर्ण तो ऐकत नव्हता. पूर्ण वाक्य ऐकल्याशिवाय आपण तात्काळ हलायचं नसतं किंवा कामाला सुरुवात करायची नसते. पण ससा चपळ, चंचल आणि तो अर्धवटच ऐकतो. ससा नेहमी बागेत जायचा आणि झाडाखाली, नारळाच्या झाडाखाली पडलेले जे नारळ असायचे ना, ते घेऊन यायचा आणि तो इंद्राला द्यायचा. नेहमी असंच चालायचं. इंद्राला तो नारळ आणून द्यायचा आणि मग ते पाणी प्यायचे दोघं मिळून. आणि अशा पद्धतीनं रोज त्यांचा दिनक्रम चाललेला असतो. आणि एक दिवस इंद्रदेव असा सांगतो सशाला की त्या नारळाच्या झाडाखाली जा आणि काय कर, ते झाड हलव. प्रत्यक्षात झाड हलव म्हणून सांगितलेलं नसतं, तर इंद्रानं असं सांगितलेलं असतं, त्या नारळाच्या झाडाखाली जा, नारळ हलव आणि मगच तो नारळ घेऊन ये. म्हणजे ज्या नारळात पाणी असेल तो नारळच घेऊन ये असं इंद्राला सांगायचं होतं. सशानं अर्धवट ऐकलेलं असतं. ससा धावत पळत जातो, त्या नारळाच्या झाडाखाली जाऊन बसतो. त्याला वाटते नारळाचं झाड हलेल, आत्ता हलेल, मग हलेल. नारळाचं झाड काही हलेनाच काही केल्या आणि मग ते नारळही काही केल्या खाली पडेना. बराच वेळ ससा बसतो त्या झाडाखाली. आत्ता वारं येईल, मग ते झाड हलेल, मग तो नारळ खाली पडेल असा ससा म्हणतो. झाडाखाली बसतो, झोपतो कंटाळून, त्याची झोप लागते आणि झोप लागल्यानंतर मग तिथं इंद्रदेव येतो.
प्रथम येतो नारद मुनी. नारद मुनी विचारतो, का झोपला आहेस रे झाडाखाली या? मग नारद म्हणतो, झाड काही हलेना नारळ काही पडेना, झाड काही हलेना नारळ काही पडेना. झाली ही वार्ता घेऊन नारद मुनी जातो इंद्रदेवाकडे आणि इंद्रदेवाजवळ जाऊन नारदही असाच बोलतो वाक्य, झाड काही हलेना नारळ काही पडेना, झाड काही हलेना नारळ काही पडेना. हे वाक्य ऐकल्यानंतर इंद्राच्या असं लक्षात येतं की आपण सशाला काम सांगितलं होतं, पण त्याला अर्धवट ऐकायची सवय आहे, त्यामुळे कदाचित इथंच काहीतरी गोंधळ झालेला आहे, म्हणून प्रत्यक्ष इंद्रदेव तिथं येतो. सशाला विचारतो, इथं तू का झोपला आहेस, किती वेळ झालं बसून आहेस का? ससा तेच वाक्य बोलतो, झाड काही हलेना नारळ काही पडेना, झाड काही हलेना नारळ काही पडेना. तेव्हा इंद्रदेव सांगतो, मी तुला असं सांगितलं होतं, त्या नारळाच्या बागेमध्ये जा आणि त्या बागेमध्ये जे खाली नारळ पडलेले आहेत ते नारळ फक्त हलवून बघ, त्यात पाणी असेल तर तेच नारळ घेऊन ये. तू अर्धवट ऐकलंस ना, मग अर्धवट ऐकलं की अशीच शिक्षा आपणाला भोगायला मिळते, आपणच ती शिक्षा भोगत असतो. तेव्हा सशाचे मग कान उघडतात. मग तेव्हा सशाला कळतं की अर्धवट कोणतीही गोष्ट कधीही अर्धवट ऐकायची नाही. शब्द जे असतात ना ते पुरे ऐकायचे असतात, नाहीतर काही वाक्य आपण अर्धवट ऐकतो, अर्धवट बातमी आपण ऐकतो आणि त्याला मग आपण काय करत असतो, वेगळा अर्थ लावत असतो, अर्थाचा अनर्थ होत असतो. त्यामुळे ऐकत असताना कुठेही आपल्या जर कानावर काही आलं असेल तर ते पूर्ण ऐकावं, नाही तर ते सोडून द्यावं. का आपण अर्थाचा अनर्थ लावू लावू शकतो त्याला. त्याच्यामुळे शब्द जे असतात ना ते अक्ष शब्द हे शब्द नाहीत तर ते अक्षरी नाही आहे, तर शब्दामध्ये बरंच काही सामावलेलं असतं. बरोबर ना? कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. धन्यवाद.